हाय गाईज, तर मी आलेलो आहे तुमच्यासोबत आज गप्पा मारायला. गप्पा मारण्यासाठी मित्रांनो मला एक शांत वातावरणाची गरज होती, जेणेकरून माझा पूर्णपणे स्पष्ट आवाज तुमच्यासोबत पोचला पाहिजे. म्हणून मी त्यासाठी तुम्हाला सांगतो, घरापासून थोडं लांब आलेलो आहे. लोकेशन बघा तुम्ही, रस्त्याचं काम चालू आहे, वातावरण फ्रेश आहे आणि इथं कोणत्या गोष्टीचा डिस्टर्ब नाही, कोणताही कालवा नाही, काही शोर शराबा नाही. खूप शांत असं वातावरण आहे. मला फक्त आता ब्लॉग बनवायचं आहे आणि मी काही गोष्टी तुमच्यासोबत बोलणार आहे, त्यासाठी मी आता इथं आलेलो आहे. नमस्कार मंडळी, मी तुमचा सगळ्यांचा लाडका अमित कांबळे. तुम्ही मला ओळखताच. तुम्हाला माहिती आहे मी यूट्यूबची जर्नी कशी चालू केलेली होती, या प्रवासामध्ये मी कसा आलो, ह्या गोष्टी सांगण्यासाठी मी आज खास हा व्हिडिओ बनवत आहे. आता तुम्ही म्हणसाल हा व्हिडिओ काय पण बनवतोय, पण तसं नाही मित्रांनो. सुरुवातीला माझा एक सबस्क्रायबरचा होता, त्यानंतर मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तो व्हायरल झाला रातोरात, त्याला लाखो व्ह्यूज आले. त्यानंतर मी यूट्यूबमध्ये जास्त प्रवास चालू केला, व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केले, शॉर्ट्स व्ह्यू टाकत होतो, नंतर ग्रीन स्क्रीन केल्या, आता मी सध्याला ब्लॉग बनवतोय. तर मित्रांनो यामध्ये मला बऱ्याच ठिकाणी सपोर्ट करण्यात आला, असाही तुम्ही सपोर्ट करा अशीच माझी अपेक्षा आहे पुढे सुद्धा. पण विषय असा आहे मित्रांनो, काही जणांना वाटतंय दहा हजार व्ह्यूज आले एका ब्लॉगला म्हणजे खूप मोठा तीर मारला. तसं नाही मित्रांनो, ब्लॉगिंग करणं खूप अवघड आहे, एडिटिंग करणं, शूट करणं, त्याला प्रयत्न करणे, त्यासाठी वेळ देणं, रात्रभर जागावं लागतं, रात्रीच्या एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत. तुम्ही बघा, तुम्हाला वेळ गेलेला कळणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे क्षेत्र तुम्ही निवडताय ना, त्यावर तुम्ही चांगलं फोकस करा. खूप मोठं करिअर आहे ह्यात. सोशल मीडियाची इतकी मोठी पॉवर आहे ना, भले भले तुमच्यासमोर येऊन झुकतात. खूप मोठा अचिव्हमेंट आहे तुमच्यासाठी लाईफ स्ट्रगल करण्यात. तुम्हाला काही इंटरेस्ट जास्त नसेल तर तुम्ही ह्या क्षेत्रात उतरा, शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. हां, माहिती आहे थोडं घासावी लागते, थोडं प्रयत्न करावेच लागतील ना. कोण तुम्हाला हातात आणून देणार आहे? किती कष्ट केलं, काय केलं तरी तुम्हाला समजा यश मिळत नसेल तर मार्ग बदला ना, ध्येय नका बदलू तुम्ही. मला सुरुवातीला तुम्हाला सांगतो, ब्लॉग बनवला तर दहा वीसच व्ह्यूज यायचे. आता मी दोनशे, अडीचशे, तीनशे, सातशे, आठशे, मागच्या आठवड्यात मी एक पोस्ट केलेला ब्लॉग तुम्हाला सांगतो, त्याला अकरा हजाराच्या वरती व्ह्यूज गेलेत. आणि खास व्हिडिओ आजचा बनवतो तो त्याच्यावरतीच अवलंबून आहे. मित्रांनो, दहा वीस व्ह्यूज येणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं नसेल, पण यूट्यूबमध्ये ब्लॉगिंग बनवणाऱ्या व्यक्तीला, नवीन पाऊल ठेवणाऱ्या माणसाला विचारा ह्या गोष्टीची किंमत. त्यांना माहिती आहे, एक सबस्क्रायबर वाढणं, एका व्हिडिओला दहा वीस व्ह्यूज येणं त्या व्यक्तीसाठी काय महत्त्वाचं असतंय हे ते तुम्हाला व्यक्ती नक्की सांगेल. असं काय नाही की तुम्ही खूप मोठा तीर मारला, असं नाही. तुम्ही व्यवस्थित काम करा, व्यवस्थित लक्ष द्या, खूप छान तुमच्यासाठी ही अचिव्हमेंट आहे. तुम्ही ज्या कामात मग्न होताय ना त्याच्यावरती चांगलं लक्ष द्या. आजकाल काय चाललंय, ट्रेंड येतोय, काय होतंय मार्केटमध्ये काय नाही, बऱ्याचशा गोष्टी घडतात. कोणी कोणत्या गोष्टीचा फायदा करतंय, कोणत्या गोष्टीचा वापर करतंय, त्याच्यावरती जास्त फोकस करू नका. तुम्हाला नाव ठेवतील, हसतील लोक, पाठीमागं तुमची निंदा करतील, पण त्यांच्यावर तुम्ही लक्ष केलं ना तुम्ही आयुष्यात सक्सेस होणार नाही. तुम्ही त्यांना लाता घाला, तुमच्या आयुष्यात तुम्ही पुढे जावा, सक्सेस होऊन दाखवा. जाणारी जरळत असतात, पण तुम्ही छाती ठोकपणे त्यांच्यावरती निंदा करणाऱ्या लोकांच्या नजरेत खटकला पाहिजे. तुमचं सक्सेस त्यांना रात्रंदिवस झोप येऊन नाही दिलं पाहिजे. मजबूत व्हा, स्ट्रॉंग बना. तुमचं सक्सेस झालेलं बघून त्यांनी सुद्धा तुम्हाला म्हटलं पाहिजे, याला खरंच गड्याने करून दाखवलं. ब्लॉग बनवत असताना मित्रांनो अजिबात घाबरू नका, कोणत्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. व्यवस्थित शांतपणे तुमचं तुमचं काम चालू ठेवा. तुमचं काम चांगलं आहे, शंभर टक्के तुम्हाला यश भेटेल. तुमच्या कामात तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे. तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा, बाकीच्यांचं काहीच मनावर घेऊ नका. जो तुम्हाला एखादा व्यक्ती नाव ठेवल ना, त्याला म्हणायचं तू इकडे ये बाळा, तुझा व्हिडिओ मी बनवतो, तू ॲक्टिंग कर. या गोष्टीत तुम्हाला आहे ना त्याची डेअरिंग तिथंच समजेल. त्याची किती फाटते ना, असं तोंडावर किती पण बोलू द्या, समोरासमोर बोलणं फरक असतो, कॅमेरासमोर बोलणं खूप फरक आहे मित्रांनो. तुम्हाला सांगतो, त्याला तिथं त्याच्या ओठातून शब्दच फुटणार नाहीत. या गोष्टीची तुम्हाला काय तिथं लगेच ऑन the spot तुम्हाला त्याची रिॲक्शन समजेल. का दुसऱ्याला नाव ठेवणं लय सोपं आहे का? मग तू करून दाव ना, तुझ्यात आहे ना तेवढी धमक, तू कर, काय अडचण आहे तुला, असं बोलून दाखवा तुम्ही. त्यामुळे अशा गोष्टी तुम्ही जास्त सिरियस घेऊ नका. ब्लॉगमध्ये एक दोन कमेंट येत असते, त्या पूर्ण अशा व्यवस्थित वाचा, त्याच्यात तुम्ही काहीच टिप्पणी करू नका, रिप्लाय देऊ नका, लाईक करा. त्यांना समजून जाईल बाबा आपण त्याची कमेंट वाचली, पण आपण त्या कमेंटचा कोणताही स्वतःवरती इफेक्ट पडून दिलेला नाही. माझं काम मी हळूहळू पुढे टप्प्यावर नेणारच आहे. माझ्या कार्यामध्ये मी अग्रसर होईल. मी ज्या क्षेत्रात जाईल तिथं माझं नाव टॉपला राहील. मला कोणी सांगायची गरज नाही. मी हे क्षेत्र स्वतः निवडलंय. तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला दिलाय ना स्वतःला निर्णय घेण्याचा दोन्ही थोडा हक्क दिलाय ना, आहे ना तेवढी बुद्धी तर आहे ना. सरळ बोला तुम्ही, घाबरू नका कोणत्या गोष्टीत. बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय माणूस हा स्वतंत्र आहे, त्याला कोणत्या गोष्टीचं बंधन नाही, काय नाही. आपलं तुम्हाला सांगतो, भारतात पूर्णपणे व्यक्तीला स्वतःचं पूर्णपणे स्वातंत्र्य आहे, तुम्ही काही करू शकता. त्यामुळे अशा आलतू फालतू लोकांचं काहीच मनावर घेऊ नका. आपलं काम लक्षात ठेवा. तुम्ही ज्या गोष्टीत तुम्ही पाय ठेवलाय ते व्यवस्थित काम पूर्ण करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. तुमच्यामुळं आज माझे अकरा हजार पाचशे व्ह्यूज झालेत. तर मित्रांनो, असा सपोर्ट करावा. मी इथून पुढे असेच ब्लॉग बनवत राहील आणि मी कोणताही एक प्रकारचा ब्लॉग बनवत नाही. माझी भटकंती चालू असते. मी आज इथं, उद्या तिथं, ह्या काय त्या काय, बऱ्याचशा गोष्टींचा समावेश करत असतो माझ्या ब्लॉगमध्ये. त्यामुळे नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सेम कंडिशन, सेम कंटेंट काहीच भेटणार नाही. मी तुमचं मनोरंजन कसं करेन या हेतूनेच व्हिडिओ बनवत असतो. प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला मी काय ना काहीतरी नवीन सांगण्याचा प्रयत्न करत असतो.
थोडं एडिटिंगला वेळ लागतो, थोडा शूट करायला वेळ लागतो. काही कामानिमित्त मी माझं व्हिडिओ बनवू शकत नाही. अशाच बऱ्याचशा गोष्टी पर्सनल लाईफ आहे मित्रांनो, थोडं जॉब करावा लागतो. घरी आल्यानंतर थोडंसं घरचा पण विचार करावा लागतो. जी काम करताय तुम्ही मित्रांनो, ज्यांच्यासाठी काम करताय त्यांना वेळ देत चला. असं व्हायला नको. जेवढं तुम्ही पैसे कमावताय, यश कमवताय, ज्यांच्यासाठी कमवताय, उद्या तीच लोकं तुमच्याजवळ नसले तर तुमच्या ह्या सोन्यासारख्या पैशाला कोण विचारत नाही. मान्य आहे मला, आज सगळी गोष्ट पैशावरच चालते, पण त्याचा काय उपयोग नाही मित्रांनो. आपल्या कामात आणि आपल्या फॅमिलीला तुम्ही जपा, जपलंच पाहिजे, त्यांच्यासाठीच करतोय आपण. पैसा आज आहे तर उद्या नाही, पण ही माणसं मरेपर्यंत शेवट तुमच्या पदरात राहणार आहेत. त्यांना व्यवस्थित सांभाळा, त्यांची व्यवस्थित काळजी घ्या. अशीच काळजी मी तुमची घेत जाईन. तुमच्यासोबत नवीन काय ना काहीतरी दरवेळेस शेअर करत राहीन. तुमचा सपोर्ट असाच मला राहू द्या आणि माझ्यावरती असंच प्रेम राहू द्या. चला उद्या भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काय चुकलं वाकलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मित्रांनो, तुमचाच माणूस आहे, हक्काने काही सांगा कमेंटमध्ये, मला काही त्याचा राग येणार नाही आणि मी माझं ब्लॉगिंगचं काम चालूच ठेवणार आहे. गप्पा गोड असतात म्हणतात मित्रांनो. जिभेवरती साखर ठेवायची आणि डोक्यावरती बर्फ ठेवायचा, तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तुम्ही फक्त मावळकीने बोलत चला आणि किती गोड गप्पा मारल्या तर फक्त वेळ संपत असते मित्रांनो, आपल्या गप्पा संपत नसते त्या. प्रत्येक दरवेळेस तुम्हाला काही ना काही बोलण्यातून तुमचा एक ना एक टॉपिक वाढत असतो. हा जर अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला सांगतो, कधी मैत्रीच्या कट्ट्यावरती बसा किंवा बायकांच्या गप्पा चालू असतात तिथं जाऊन बघा तुम्ही किती मनोरंजन होत असते. आपल्याच घरात तुम्ही जेवण झाल्यानंतर पाच दहा मिनटं तुम्ही बैठक ठेवता, त्या बैठकी इकडले तिकडले विषय काढून बघा मित्रांनो, तुम्हाला जाणवेल. शब्दाने शब्द जोडत जातात, माणसाने माणसं जोडली जातात आणि प्रेमाने माणूस जिंकला जातो. अशाच व्यवस्थितरित्याने तुम्ही आपलं आयुष्य व्यवस्थित चालू द्या, एवढंच सांगणं माझं आहे. आणि मी शक्यतो तुम्ही एवढंच प्रयत्न करा की आपल्यामुळे इतरांना कोणाला त्रास होणार नाही. ठीक आहे.